एस टी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी वर्क्स काँग्रेस इंटकने पुकारलेल्या बेमुदत संपाला अन्य पंधरा संघटनाही पाठिंबा दिल्याने नांदेड विभागाचे दुसऱ्या दिवशी जवळपास एक कोटीचे उत्पन्न बुडाल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. बुधवारी मध्यरात्रीनंतर संप सुरू झाल्याने याच बस स्थानकात बसेस उभ्या करण्यात आल्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. विशेष म्हणजे संप पूर्वनियोजित असतानाही नैमित्तिक पासेसचे वितरण करण्यात आल्यामुळे प्रवाशांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली होती. या संपामुळे कोणताही अनुचित घटना घडल्याची नोंद नाही. औद्योगिक कलह कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस मधील तरतुदीनुसार करार मोडीत काढण्यात यावा, एम एस बी प्रमाणे पंचवीस टक्के पगार देण्यात यावा, कनिष्ठ श्रेणी कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार बारा नंतर नियमित वेतन श्रेणी यंत्रणा करण्याचा फायदा देण्यात यावा. सन दोन हजार ते दोन हजार बारा पर्यंत ज्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी तीन वर्षापेक्षा जास्त सेवा केली आहे अशा चालक वाहक यांची ड्युटी लोकेशन संगणीकृत करावे, कामगार करारामुळे झालेले वेतन निश्चित करावे, महिला कर्मचाऱ्यांना कायद्यानुसार मिळालेल्या सेवा सवलती देण्यात यावा आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारला आहे. राज्यासह नांदेड विभागातही कडकडीत बंद पुकारला गेला. गुरुवार व शुक्रवारी या दोन दिवसात एकही गाडी बस स्थानकात बाहेर पडू शकली नाही. काही बसेस एक तर काही बसेसच्या दोन्हीही चाकातील हवा सोडून देण्यात आल्या. यानंतर सर्व बसेस स्थानकात उभ्या होत्या. महामंडळ या स्थापनेपासून पहिल्यांदाच मोठा संप असल्याचे मानले जात आहे.